तिसरं लक्षण सांगितलं भक्ताचं वैराग्याच्या शबरी मातेचं. हा, याला म्हणता येईल भक्त. लग्न वहीत आली सुद्धा जुळून आला. तिच्या वडिलांना सर्व लग्नाची तयारी केली. अरा रीतिरिवाजाप्रमाणे किंवा काही जुन्या अनुवंशिकता चालीरीती बरेचसे लोक अंधश्रद्धेमध्ये खूप असे गाडले गेलेले आहे की ते अजूनही सुद्धा वर येत नाही. हा, मजची माझी आस्था जे नेहमी दुरावे पंडुसुता, ते पुण्य आयशे म्हणता जीवन तुटे काही. किंवा गाडगे बाबांनी फार सुंदर लिहिलेलं आहे, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, सांभाळी ही तुझे लेकरे पुण्य समजती पापाला. हो, कोणी न राहो खुले खुळे अडाणी, शिकून सगळे व्हावे ज्ञानी, देव समजती दगडाला. गोपाला गोपाला. अशा प्रकारे जुन्या चालीरीतीमुळे तिच्या वडिलांना एक वीस बावीस खंडीभर बकऱ्या आणल्या असे शास्त्रामध्ये लिहिलेले. त्या बकऱ्या संध्याकाळी अशा घरी बांधल्या. उद्या मुलीला हळद लागायची. तर ती मुलगी संध्याकाळी आली तर पाच तर त्या बकऱ्या बांधल्या खंडीक शेजारी. तर मग संध्याकाळी बोलू लागली की बाबा ह्या बकऱ्या कशा करता आणल्या हो? मला वैराग्यावर उदाहरण सांगायचंय. तर म्हणत बाळ वेडी झाली का तू, हे उद्या तुपलं लग्न आहे ना. आणि म्हण मग त्या लग्नात या बकऱ्याचं काय काम आहे? म्हणे या कापायच्या. अरे ह्या कापायच्या? हा, म्हणे या पंक्तीला लागल ना. आपले लोक तुला माहित नाही का, सगळे पाहुणे रावळे लोक येणार, सगळ्याला पुरलं पाहिजे. हा, मग आपली ठेठे नाही झाली पाहिजे. म्हणे बाबा मग याच्यावरच जर तुम्ही असं केलं की लाडू बुंदीची पंगत जर केली तर, शिरा केला तर, वरण भात पोळी केली तर, हो वडील म्हणू लागले येडी झाली तू. आपले लोक ऐकते का तसे? तक्रारी करतीन, भांडणं करतीन, लग्न होणार नाही, जमणार नाही बरोबर ते. म्हणे मग उद्या तुम्ही हे बकऱ्या कापूनच काढणार का? तर म्हणत हो. अरे म्हणे हे तर बिघड की माझ्या एका लग्नाकरता, माझ्या एका प्रपंचात उभं राहण्याकरता जर आज एक खंडी दीड खंडी जीव जातात तर मी लग्न नाही केलं तर काय फरक पडन? अरे बेटा म्हणे असं नाही होणार हो. काही कल्पना सुचली तुला? अशी कोणती कल्पना आली? नाही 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 नाही, हे बरोबर नाही.
शबरी मातेनं पूर्णपणे विचार केला, धडधड vairagya पेटलं की नको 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 नको, आपल्या एका प्रपंचात उभं राहण्याकरता किंवा आपल्या लग्नाकरता जर हे जर वीस बावीस जीव जात असतील तर आपण लग्न करणं काय खरं, न लग्न करणं हेच बरं. आणि मध्यरात्रीला घर सोडून शबरीमाता वनात गेली. सरळ सरळ भजनाला लागली. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. पै vairagya महापावके, जाळोनी विषयाची कटके, अधपली तवके इंद्रिय धरली. सगळ्या अपेक्षा खूट झाल्या, प्रपंचच नाही तर पुढच्या गोष्टीच नाही. आधी देह काय खरा, मग देह संबंधी पसारा. प्रपंचच नाही तर पुढच्या सगळ्या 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 गोष्टी वानकुट झाल्या. मात जवळ मातंग ऋषीचा आश्रम होता आणि त्या आश्रमाच्या सान्निध्यात बाजूला एक झोपडी बांधून शबरीमाता राहू लागली. भजन सारखी करायची, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. त्या मातंग ऋषीच्या आश्रमाची थोडी सेवाही करायची, झाड झूड राख रांगोळी सगळं करायची. एकदा दोनदा त्याच्या भेटीगाठी झाल्या. राय म्हणे बाई काय हरकत नाही, फार चांगली तुला बुद्धी, फार तुझी संकल्पना चांगली राहिली. ह्या मनुष्याच्या जन्माचं सार्थक फक्त त्यानंच आहे, अन्यथा प्रपंच केल्यात नाही. उलट ते गुफून जातो प्रपंचामध्ये, गुरु पटतो, शेवटी त्याला जन्म मरणातून सुटी होऊ न शकता अनेक तो त्याच्यामध्ये खूप असा गुफल्या जातो, गडल्या जातो. राय म्हणे शबरी मातेनं सेवा सुरू केली, भजन अहोरात्र चाललं. शेवटी मागून त्या मातंग ऋषीच स्वर्गरोहणाची वेळ झाली. शबरी मातानं भेट घेतली. सांगितलं त्या मातंग ऋषीन की शबरी, तू याच ठिकाणी अशी जशी भजन भजन करते असं भजन करत राहाय. त्रेतायुगामध्ये दशरथाच्या पोटी राम जन्माला येणार आहे आणि ते राम पूर्णोत्तम अवतार आहे. तो काही असा अंशोत्तम अवतार नाही. अवताराचे काही प्रकार आहे, अंशोत्तम अवतार, कार्योत्तम अवतार, पूर्णोत्तम अवतार. ते या भूतलावावर हे दोन अवतार पूर्णोत्तम अवतार झालेले, रामकृष्ण, रामचंद्र प्रभू आणि श्रीकृष्ण. अंशी अंशी अवतार बरेचसे तसे झालेले, कार्यापुरते अवतार बरेचसे झालेले, परंतु हे दोन्ही अवतार पूर्णोत्तम अवतार आहे. असे ते पूर्णोत्तम अवताराच्या रूपानं भगवंत अवतार घेणार आणि राम रूपानं ते तुला भेटणार.
नक्की मात्र तू भजन चालू राहू दे, त्यांची सेवा सुरू राहू दे. काही कार्यानिमित्त ते उत्तर प्रदेशामधून इकडे दक्षिण प्रदेशाकडे जाताना तुला मात्र नक्कीच भेटतील. आणि माझे राम येणार आहे. गुरुवचनावर खूप विश्वास होता. हा बापा बापा बापा, गुरु पै गुरु शिष्याची एकांती, जे अक्षरा एकाची वदंती, ते मेघाची या परित्री जगती गर्जती सैंग. गुरु दाविलिया वाटा येऊन विवेक तीर्थ तटा, धोनिया मळकटा बुद्धीचा तेने. शबरीमाता नामस्मरण करायची, भजन करायची. आता राम येणारे, माझे राम येणारे, राम येणारे, राम येणारे, राम येणारे. मग मात्र इकडं दशरथाच्या पोटी राम जन्म झाला आणि कार्यान्वित निमित्तानिमित्त त्या अनेक ramayan, मी तुमचा वेळ घेणार नाही, पण सीता शुद्धी करता त्या वनातून चालले आणि योगायोग आज राम येणार आहे हेही माहीत झालं. सांगा त्या, परंतु राम येणार आहे म्हणून त्यांना मेजवानी करीन. आता हेच लोक तपचर्या करत होते फळफळावळ खाऊन, तर त्या काळी असल बोराचा प्रेड. म्हणून शबरीनं टोपली घेतली, राम येणार आहे, रामाला मी मेजरटी करीन, मग काय तर मग बोराची करीन. बोर होती रानात, म्हणून ते बोर घेतले, घ्यायला गेली रानामध्ये आणि रामाला गोड गोड द्यायची. भाव धरिता तारील पाषाण, तुका म्हणे ते भावाचे प्रमाण, काय थोरपण जाळायचे. म्हणून गोड गोड देवाला देईल या भावनेनं शबरीनं बोर तोडायचं. आता गोड खरट आंबट तुरट येतं बापा, जिबीच्या ठिकाणी कळतं. डोळ्याचं काम कान नाही करत आणि कानाचं काम तोंड नाही करत आणि तोंडाचं काम नाक नाही करत. हे इंद्रिय मोठे कडीबंद एक काम करते. म्हणून शबरी मातेनं आणि गोड गोड बोर एका टोपलीत टाकले, आंबट फेकले आणि तिच्या त्या पर्णकुटीवर गेले. राम सीता शुद्धी करत करत शबरी मातेच्या पर्णकुटीवर गेले आणि ते बोर रामानं किती प्रेमानं खाल्ले. बाप्पा बाप्पा बाप्पा, अवर्णनीय तो प्रसंग आहे. म्हणून असं vairagya असावं की पै vairagya महापावके की जाळोनी विषयाची कटके अधपली तवके इंद्रिय धरली. असं त्या शबरी मातेच्या ठिकाणी ते सर्व vairagya एकवटून दिसलं. आजच्या प्रवचन रूपी सेवेकरता इथंच पूर्णविराम देऊ. पुंडलिक वरदा हरविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.